हाय हॅलो नमस्कार आणि welcome Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आहे देवदिवाळी. आमच्याकडे देवदिवाळी दिवसही करतात गोवळदो. तू ह्या नाही केलं बैल बिल?
हा, केलेले ते गेले, सुटन गेले.
त्याकडे वाड्यात साफसफाईचं काम चालू हा आणि नितीन आणि मी या सगळं सामान घेऊन चालला. आता वाडीत सगळ्यांका 8:30 वाजता बरोबर थोरल्या तुळशीकडे, म्हणजे सार्वजनिक खाण्यात आपण ज्या ठिकाणी तुळशीचं लग्न लावतो थंय बोलावलं.
हे गाय कलर मारलेलो आहे.
आता किती जण इले बघूया. प्रत्येकजण काय ना काय कारण सांगतो, एक सांगतो माझा ह्या ता, आणि मग आरामात हळूहळू एक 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 गोळा होतले. चला थंय जाऊया, एका एका हाक मारत. एक एक करून सगळे तयार झाले. जे इले नाही त्यांका फोन लावता कडे. इकडे वैभव. त्याने सगळा केल्याने नारळ विसरलो. इकडे केडली धुमशान घालतात आणि आमचा असा जंगलात ना चालला गोवळदो म्हणजे ढोराचो किंवा पाळीव प्राणी घरात जेवढे हत त्या प्राणी पक्ष्यांचो देव. ज्या ठिकाणी आपली शेती असता आणि गुराचा राख वगैरे सोडतात अशा ठिकाणी ह्यो चांगल्या ठिकाणी असता, ज्या ठिकाणी मांस म्हशी शिजवली जात नाही, फक्त गोडा जेवण नैवेद्य दाखवायचो, खायचो, मजा करायची, नि यायचं. एक प्रकारचा वनभोजन, शेतकऱ्यांचा वनभोजन. घरापासून जवळजवळ 1 किलोमीटर अंतरावर आहे. आणि ते मेन म्हणजे गाडी जायची नाही. आयला गाडी नाही जायत म्हणजे चलत जावचं लागतं. फायनली आपण मळ्यात इलाव. मळो चपचपीत ओलो हा दवान झाल्लो. बापसान ठेवलं नाकडे कुईत. आणि समोरच्या जंगलात आपलो गोवळदो. या नितीनचा गावातकडे कुसान गेला. फक्त मळ्यातले माझ्या टेम्पोत राहती एवढे 12 पेंडे घेऊन गावात गेलो. बाकी ह्या गावात सगळं हाय कुसला. नितीन, आता ह्या आग लावू गोई ना तर ट्रॅक्टर इल्यामुळे असा. हा माका समजलो जोक्स. ट्रॅकला जे आमच्या वैभ्याने ट्रॅकला बेल्ट लावलाय ना, जे वैभ्याची बॉडी काय झाली असाच विचार कर. भाई आमच्या नितीनचो बंगलो हा. भात राखाक नितीन हाय येता. आणि इकडनं असं वरती जायचं. वाट वय केल्यामुळे तर कडची रवली एका बाजूक, नेमका व्हाळात ना असा जंगलात ना घेऊन इले. नको तकडनं बाहेर इलास. चल मरान दे.
व्हाळाक अजून पण बारीक पाणी आहे आणि अकडना जाऊ होत नाही, जंगल वाढला. काय फायनली आपण इलाव जाग्यावर. यंदा बेनावळ जरा जास्त हा, कारण पाऊस लेट टाकत होतो, त्यामुळे दिंडो सुकलो नाही. चपला ठेवली खालीच काढून. आमचं गोवळदो आणि थंय देवा पुढे. त्याकडे पोरगे सगळे साफसफाई करतात. झाडी कापून झाली. भाई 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 भाईक सांग काहीतरी बाई.
ए लाकडा घेऊन ये.
आणि
इलो म्हणतो ना. हो.
इकडे एवढं सगळं कचरो काढलो हा.
अरे गांड तुझी हाता मुळे वाल्याची गांड याच्यात.
तर ह्यो आमचो देव आकडे पूजा करायची आता. निरंजन काही गेल्या वर्षीचा दिसत नाही रे.
आणला नवीन.
नवीन निरंजन आणलंय ना. तर भाई नको कढीपत्त्याचं झाड कुपळून आणलंय ना, आणि त्या व्हाळातच धुवून आणता. धुलेलो नाही म्हणा नको कोण. गेल्या वर्षी तो कातो बाबा ह्याचा आणि सुस्थितीत यावर्षी घेऊ बघितले तो भेटलो नाही खाली विशालाकडे. तर इकडे भाई आपलो चूल पेटवता.
सवयदार कोण तो गेला तेव्हा टाकून इलो.
चूल साधारण पेटली. हा पेट्टा पेट्टा भाई, जरा रेंजमध्ये जाऊन दे लाकडा, जरा वर झाली. आणि इकडे पाणी जवळच हा हाय ना आणायचा. पहिले हे कपडे धुवायचे, आता कपडे नाही धुवत आपण, पाणी आणता जरा वर ना. आणि इकडे ह्या तिरपळ पण तिरपळात रे. तर इकडे देवपूजेची सुरुवात झाली. हा धुवून घेता. ऋषी इकडे झाडू आणलाय ना, झाडू भारीच रे, मोदीने आणले नाही परदेशात ना. चुलो पेटली या आणि सफाई झाली या. आता बस, आता फरसाण घ्यावा सगळ्यांनी.
गौरी तुका बोलावतो.
थंडा फरसांनी थंडा घ्यावा, नाही तर गरम होईल. चाय म्हणून देवचा लागत.
हा देवपूजा आहे तिथे.
पुजाऱ्यान देवपूजा केल्या ना, नारळ देवचे आहेत अजून.
कौल पडत नाही म्हणून बसला बाजू.
कौल लावतो, कौल लागत नाही आहे. असे चार बाजूक बसले आहेत. आणि पुजारी इकडे दत्त्याचो गोवळदो पूजू गेलो. इकडे चुली पेटली होत. इकडे भातासाठी आदान ठेवला आणि तिकडे डाळ बटाटी एकदम उकडून घेऊची. आमचा काम फास्ट आहे. ह्याकडे सगळा सामान आणला भजीचा वगैरे.
तो हयतेर ना.
बटाट्याची कापा घराकडनं काढून आणली आहेत, म्हणजे हय टेन्शन नाही. तर आपण बटाटी बिटाटी अशी टोप टोप भरून व्हाळातनाच धुवून आणतो, म्हणजे आपल्या पुन्हा पुन्हा करूचं टेन्शन नाही.
नाही उघड.
पुजाऱ्यांकडे नारळ लावूक सुरुवात केला ना, कौल लागलो
नाही ठेव आधी घाल सगळ्यांका चेपेन.
खंय गेलो?
तर नारळ वगैरे सगळे लावून झाले तसे.
नंतर तोडून नंतर वाड्या नंतर सगळं घालून टाकू.
आणि आम्ही यावर्षी आडाळ आणू की सार लाव, तर बारक्या पोरांका काम लावू काय.
ए आणखी काय आणि का
अरे अकडे धूप बी पेटवतात. पूजा मोठी आहे. तर देव पूजून झालो आणि वैभव गाराणा घालता. हा चल, आठवतंय काय मला गाराणा आठवत असा.
माझे आठवते.
चालीवर ओढून टाक.
बाबा देवा गोवळदेव महाराजा.
होय महाराजा.
ह्या आता सालाप्रमाणे ह्या सगळा जा काय केला ता मान्य करून घे आणि गुरा वासरांका आणि सगळे बाळ गोपाळ होत हयपासून मुंबई पर्यंत त्यांका सगळ्यांका सुखा समाधानात ठेव.
हा हा हा. आणि त्या ऋषीचा सांगायचा रावला, ऋषीचा सांगायचा रावला
हे त्या काहीतरी काय नको तर काय नाही करायचं.
म्हणजे तुझ्या मनातच नाही त्याचा तसा करूच आता.
काय काय करूचा. हे थांबा, ए प्रसाद का
हे नारळ असे फोडायचे आणि हेच किसायचे आणि जेवणाक वापरायचे.
तो काय तो बघ.
नको.
आता इलो आनंद.
नाही त्याच्यात पाणी
लवकर उठला तू आज. जेवणाकडे फास्ट होता. इकडे जेवणाची तयारी चालली आहे. लसूण निवडताकडे ते टोमॅटो मिरची वगैरे कापून देता. इकडे हे दोघ जण कांदे चिरतात.
कांदे चिरतो
आमच्याकडे फोडणी टाकू की एक घरण आणि ढवळू की एक घरण. काय ना रे इथे पावडर इथे
आता सगळ्या लागलं आता केला तर जरा ह्या होता.
सुकान दे, सुकान दे, त्याची कर.
खाऊन झाला.
नाही देणार.
ग्रेव्ही.
मोर्या ही.
ए दत्त्याक फोन लागता काय बघ ना. नागे ऋषी एक सांग. ऋषी बस झालो. बस. हा दत्त्याक जरा फोन कर आधी.
माका नेटवर्कच नाही.
माझ्या मोबाईलवर डायल कर.
ह्यो बघ या ऋतुंजय जातात.
नाही भाऊ बस झाला. किती करतो? सगळा जेवण झाला, आता भजीनी पापड रवले. कांदो मळून घेतलो.
आता या होतं लागतील.
जेवणार नाही आता फारसान खाऊन.
अर्धे तकडे कुर्ली धरू गेले होत, भेटले होत 4-5. आणि आम्ही अर्धे अकडे तिकडे वैभव नागो कोशिंबीरसाठी काकडी वगैरे चिरतात, इकडे पोरगी खेळतात आणि भाईनी मी इकडे भजियो तळताव. आणि इकडे तळान इल्ला खाऊन सपला. भजी होता चांगली पण साठत नाही. वैभ्या
घरणच तशी आहे ना, साठली कशी.
दत्ता तुका म्हणता.
आका
तर कुर्लीवाल्या गँगने एवढे कुर्ले धरून आणले नाही, भरपूर झाले हो.
खायला इथपर्यंतच ना रे.
बरे गावले, अजून पाणी आहे ना रे. आणि ही आमची भजी. आपलं योगो इलो हा. आणि योगो इलो म्हणून आम्ही भजी बदलला हो.
झाला हे तर चाललं नाही कोण पुन्हा मेल्याचा.
मिरच्यो सोडली हो. तर आपले आता भजी करूक वेगळो माणूस बसवला आपण. आता सोडली या बटाट्याची भजी.
ह्याचे लाई या नाही.
अजून वेगवेगळे भजी करूची होत.
अजून पुढचो महिनो हा त्याचा.
इकडे पोरांचा धुमशान चालू हा. या कोशिंबीरसाठी इकडे तळून ठेवलेला.
काय डिसेंबर बाई.
सोलकढी आता करूची आपल्या. सोलकढीसाठी हे काय फेटाक नाही पिशी घेतला गायला, पण ते काय इरड लागली.
कोवळदा.
तर या कढीपत्त्याची भजी. विशाल नाव काय हिचा? कोणची?
आता माझ्याकडे येईल काय रे ना.
दिव्याताईची कढीपत्ता भजी. बरी बरी, मस्त लागता.
बरं ठेवून द्या. नाही नाही
तर वाडी आपली दाखवून झाली, आता तकडे वाडी दाखवू आता. माणसं पण आपली साधारण बऱ्यापैकी होती ती इली. ए ते कुबड्यांका फोन लावलं काय?
नाही लागणार आहे ना.
कसा मता?
आणि इकडे पूजा झालेली आहे. आणि आपलं एक नवीन नियम आहे, जेवण झाला की सुरुवात. आता वाढू घेऊचा.
मेले रे, टाकलंच का सगळे? दगडान घेतलेलं ना.
फायनल जेवक वाढला. चमचो लोणच्याक नाही दाखव चमचो. ऋषीन चमचो बनवलाय ना.
डायरेक्ट मीठ कमी आहे. जरा चमचो फिरव नाग्या जराशी.
आमचं जेवण वगैरे झाला, आम्ही सगळे झोपलाव आणि चैतन आता इलो.
ए,
चैतन याव आता मोठो झालो.
एका दोघांका वाट आणि तू बस मग.
आणि नंतर तू बस चल.
हा चैतन सरा चल. इकडे विनू इलो.
चल ये.
येवचे ते सगळे इले, आता फक्त ऋषीचं वापूस राहिलो आणि दत्तो त्याका हसता. कशा हसतो रे?
कसं नाही.
सांग कशा हसतोस सांग रे. हा.
आनंद झाले तेवढे नंबर.
जेवल्यावर जरा पडल्याशिवाय मजा नाही.
भात पण मग पॉवरफुल झालो नंतर. हा.
भात फुललो चांगलं.
मी माझ्या बाजू भाई, भाईच्या बाजू आनंद, विशाल, ऋषी, नागो,
खाऊन झोपले माझ्या.
ललित, चंदन, साई, माई, ताई, अक्का हे सगळे आहेत.
तो गौरेडो दाखव.
स्पेशल काय स्पेशल आहे गौरेडो. आता काय म्हणता विशाल तुका सांग, तुझ्या भाषेत त्याका सांग. सगळ्यात शेवटी श्रेयसने इले, ते पण जेवण झाले. श्रेयस भरपूर जेवलो होय ना. आणि जेवण पण आमचा बहुतेक संपला, जा उरला तर असं आपण देत आहो. आणि वळी वगैरे उरली त्याची वाटणी चालू आहे. चला इकडे भांडी घासू घेता. जास्त माणसं नाहीत पण भांडी पटकन घासून झाली, कारण वैब्यान लेवण चांगले लावले होय ना वैब्या टाके. कारण लेवण लावताना आम्ही त्याच्यात ही पावडर टाकलेली, त्यामुळे भांडी झटपट घासून झाली. आणि हे सगळे आता भांडी घासून झाल्या दिली आहेत.
डायरेक्ट
ए आनंदा, माका सोडून दत्तक बिजवा.
डायरेक्ट दोन भेट.
माका सोडून दत्तक बिजवा.
दत्तो दत्तो.
ए दत्तो नाही तो, ए दत्तो नाही तो,
तर विशालला भिजवल्याला पण कोण तो समजत नाही. तेव्हा शूटिंग पण चालू नाही, तर डायरेक्ट गेलो.
मी पाण्यात मारणार.
तकड नाही.
ए मारशी त्याच्या.
गाडीवाली रांग खंय गेली? ही बघ, गाडीवाली रांग.
तिकडे वाडी वगैरे दाखवली तशीच ठेवली या. भांडी पण घासून झाली आहेत. आणि आता आम्ही वाघ पिठा आणणार आहोत. ऋषीनाकडे भात दोन वाघ पिठा आले आहेत. एक वाघ ह्यो भिजा निलो आणि एक वाघ तकडनं येता का तो पुन्हा होत्या त्या जागेला ठेवलेलो हा. झाड लावल्याने इकडे भाईन कडीपत्त्याचा. आणि आता आम्ही चाललो घराक. हा, लहानपणीचे खेळ चालू केले वाजव.
अरे ह्यो डबो आहे त्या जरा पडलं तर एक तर मगाशी रुतलोय म्हणून मी जरा.
इकडनं पुढे चलतत वाटेन. आणि हा विशाल बँजो वाजव पिटा. हळू साई. तर आम्ही चाललो नाग्याक अजून ढेकर येतात. तर ही आमच्या दत्त्याची गाय, दत्त्यानं रंग काय मारले ना, दत्तोच लाल झालो हा. तर फायनली आपण इला वाडी तागत सगळेजण. तर अशा प्रकारे आपलं ह्यो गोवळदो आज केलो आणि घरा गेला. संध्याकाळच्या वेळेक वरवटेक जावता असायचा, तिकडे राखण वगैरे द्यायचे म्हणजे कोंबडीनी बकरी. वार्षिक बंद असल्यामुळे तसा का बंद हा. आता आपण संध्याकाळी जाणार आहोत मिराशी महाराजांच्या पुण्यतिथी सोहळ्याला भजन करू. आणि बुवा योगेश लाड सन्माननीय गोटनकर बुवांचे शिष्य, पट्ट शिष्य. योग्या हात दाखव लोकांना समजा दे कोणतो नेमको. हे योग्या, हा संध्याकाळी डायरेक्ट दिसतो तो. संगीत अलंकार. योगो योगो कसा आवाज लावता? तर.
कुत्र्यांका सांगलं असो आवाज कर, ह्या कर म्हणून तो आपल्या जातीवर जाणार.